अंबरनाथ नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. मतदारांना एक महत्त्वाची सूचना. तुमचं बहुमूल्य मत अशा प्रकारे द्यायचं आहे. या निवडणुकीत तुम्हाला मतदान केंद्रावर एकूण 3 मतं द्यायची आहेत. फक्त प्रभाग क्रमांक 4 मध्ये एकूण 4 मते द्यायची आहेत. तुम्हाला मतदान नगरसेवक अ, नगरसेवक ब, प्रभाग क्रमांक 4 मध्ये नगरसेवक क आणि थेट नगराध्यक्ष पदासाठी फक्त कमळ या चिन्हासमोरील सर्व बटन दाबून मतदान करणे आवश्यक आहे. आपल्या प्रभागातील अ जागेसाठी पांढरा रंग, ब जागेसाठी आकाशी रंग, क जागेसाठी पिवळा रंग असेल. नगराध्यक्ष पदासाठी फिकट गुलाबी रंग असेल. प्रत्येक मशीनवर उमेदवाराच्या नावासमोर असलेल्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करणे आवश्यक आहे. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबल्यावर लाल लाईट पेटेल, मोठा बीप असा आवाज येईल. लक्षात ठेवा, मतदान केंद्रावर एकूण 2 EVM मशीनवर 3 वेगवेगळी कमळाची बटणं दाबल्यानंतरच तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण होईल. आपल्या अंबरनाथ शहराच्या विकासासाठी व माननीय पंतप्रधान मोदीजींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान केंद्रात जाऊन फक्त कमळ या चिन्हासमोरील सर्व बटन दाबून भाजपाला प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
भारतीय जनता पक्ष आणि RPI Athawale गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ tejashreeVishwajeet Karanjule-Patil यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.